तरुण कलावंतांना तालुका पातळीवरती कलाभवनाची निर्मिती करावी व त्यास कवी वामनदादा कर्डक कलाभुवन असे नाव देण्यात यावे. तरुण व वृद्ध कलावंतांस 10 लाख रुपयांपर्यंत वैद्यकीय सेवा मोफत मिळावी. सर्व कलावंतांस ST सेवा मोफत प्रवास मिळावा. या व अन्य मागण्यांसाठी अकोले तालुक्यातील लोककलावंत यांनी अन्याय अत्याचार विरोधी संघटनेच्या माध्यमातून तहसील कार्यालयावर वाजत गाजत पारंपरिक वाद्ये वाजवीत मोर्चा काढला. अकोल्याचे तहसीलदार यांना यावेळी लोककलावंत यांनी एक निवेदन दिले. त्यात असे म्हटले आहे की अकोले तालुक्यात कुशल असे ग्रामीण कलावंत आहेत. ते आपल्या माध्यमातून समाज प्रबोधन करून समाज परिवर्तन करत आहेत. हे सर्व करत असताना प्रापंचिक जीवनाचा प्रवास त्यांचा खूप वाईट आहे. गरिबीचे चटके सोसता सोसता अगदी त्यांची दमछाक होताना दिसते. त्यास कुठल्याही सुखसोयी नाही, ज्या आहेत त्या तुटपुंज्या आहेत. त्यामुळे माझा कलावंत गरीबच राहिला तरी वयोवृद्धानंतर त्या कलावंतांची अवस्था अगदी बिकट पाहायला मिळते. तरी आम्ही सर्व ग्रामीण कलावंत या मागण्यांद्वारे सूचित करण्यात येते की आम्हा कलावंतांच्या खालील मागण्या आहेत, त्या शासनाने मंजूर करून आम्हास न्याय द्यावा. तसेच कलावंतांच्या मागण्या अशा असतील: प्रत्येक तालुक्यामध्ये लोककलावंतांची प्रतिवर्षी 100 प्रस्ताव मानधनाचे मंजूर करून त्यांना लाभ मिळावा. वाढीव मानधनाचा लाभ सर्वच मानधन चालू असलेल्या कलावंतांस मिळावा. तरुण कलावंतांना तालुका पातळीवरती कलाभवनाची निर्मिती करावी व त्यास कवी वामनदादा कर्डक कलाभुवन असे नाव देण्यात यावे. तरुण व वृद्ध कलावंतांस 10 लाख रुपयांपर्यंत वैद्यकीय सेवा मोफत मिळावी. सर्व कलावंतांस ST बस सेवा मोफत मिळावी. कलावंतांच्या मुलाला उच्च शिक्षणापर्यंत मोफत शिक्षण मिळावे. लोककलावंतांस कार्यक्रमाच्या स्थळी लोक संरक्षण मिळावे. सर्व कलावंतांचा शासनाने मोफत विमा उतरवण्यात यावा. कुठलाही निकष न लावता लोक कलावंतांस घरकुल योजनेत समाविष्ट करण्यात यावे. ज्या कलावंतांचे मानधन रोखले आहे त्यांचे हयातीचे दाखले देऊन पुन्हा मानधन सुरू करण्यात यावे. समाज कल्याणकडून कलावंतांना 100% अनुदानावर कला साहित्य वाटप केले जाते. तो निधी अल्प स्वरूपाचा असल्याने तो निधी 10 लाखापर्यंत वाढवण्यात यावा. तरी शासनाने आमच्या प्रमुख मागण्या मान्य करून आम्हा कलावंतांस न्याय द्यावा, असेही या निवेदनात म्हटले गेले आहे. या मोर्चाचे नेतृत्व संघटनेचे राज्य अध्यक्ष गवणे सरोदे यांनी केले. तर यामध्ये अकोले तालुक्यातील लोककलावंत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
संस्था अंबड या संस्थेच्या वतीने आम्ही 2010 पासून लोककलावंतांचं काम करत आहे. तसेच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटनेच्या वतीने आम्ही सातत्याने पूर्णपणे अकोला तालुक्यात नव्हे तर पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये या संघटनेच्या मार्फत किंवा संस्थेच्या मार्फत आम्ही लोककलावंताचे प्रश्न असेल, अपंगाचे प्रश्न असेल किंवा महिलांचे प्रश्न असेल किंवा जे गरीब लोकांचे प्रश्न असेल ते सातत्याने सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आज मात्र लोककलावंतांच्या प्रश्नासाठी आमचे सगळेच्या सगळे जे कार्यकर्ते, संघटनेचे पदाधिकारी सगळे ह्या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. ते कलावंत नसून सुद्धा संघटनेच्या मार्फत सुद्धा ते आलेले आहेत. काही कलावंत नाशिकवरून आलेत, काही संघटनेचे पदाधिकारी खेड मंचरवरून आलेत, काही संघटनेचे पदाधिकारी विशेषतः आमच्या ह्या टोटल महिला शहापूरवरून आले, आमच्या ज्योतिताई गायकवाड या सुद्धा शहापूरवरून आलेले आहे. कारण का आम्ही एक समाजाचं काम करतो, त्यांना एवढ्यांना आस्था आहे म्हणून ते इथपर्यंत लोक कलावंताच्या प्रश्नाकरता आले. त्यांचं कोणीही कलावंत नाहीये तरी पण त्यांना एक अपेक्षा आहे का आपल्या संघटनेच्या मार्फत, संस्थेच्या मार्फत कलावंतांचे प्रश्न सुटावे. अशा वेगवेगळे प्रकारे आम्ही प्रत्येक ठिकाणी संस्थेच्या वतीने प्रश्न सोडवत असतो. म्हणजे आता हा कलावंताचा जरी प्रश्न झाला परंतु याच्यात आम्ही काय माघार थांबणार नाही. ज्या ज्या वेळपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहे. मग पूर्णपणे महाराष्ट्रभर उद्या समजा मंत्रालयावर सुद्धा मोर्चा नेण्याची आमच्या धमक आहे आणि शासनाने आमचा आता तरी अंत पाहू नये, त्यांनी तातडीनं आमच्या ज्या मागण्या आहे त्या त्वरित मान्य केल्या पाहिजे, नाहीतर आम्ही अतिशय तीव्र प्रकारचं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. आज शासनाला आम्ही कळू इच्छितो.
आज आपल्या या जनसेवाभावी संस्थेच्या वतीनं जे तहसीलदार साहेबांना आपण जे निवेदन दिलंय, आज जरी आपण शेकडोच्या संख्येत असलो परंतु आपण वाजत गाजत शासनाला जाग आणण्यासाठी आपण आपल्या 10 ते 15 एक मागण्यांचं निवेदन आपण साहेबांना दिलेले, सर्व आपल्या मागण्या रास्त त्या जर शासनाने त्या गोष्टीची दखल न घेतली तर आम्ही सर्व महाराष्ट्रभर अतिशय उग्र प्रकारचं आंदोलन करू आणि मात्र कुठली परिस्थिती जर उद्भवली तर त्याची जिम्मेदारी शासनावर असेल. मी हे शासनाला जाहीररित्या या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
सर्वांना नमस्कार. आज इथे जो काही आपलं आंदोलन आहे, सरोदे सरांनी जे काही आंदोलन इथे करण्याचा प्रयत्न केलेला आहे हा जनहिताचा आहे.
जनहित म्हणजे काय, तर बाबा नुसतं वाजंतरी किंवा वाजवणाऱ्यांचाच विचार केला जातो असं नाही. यांची सामाजिक संघटना जी चालते याच्यामध्ये असं मिळलं जातं की कोणाला तरी सहकार्य करून त्यांना कसला तरी न्याय मिळाला पाहिजे. आज आमची रमाबाई ब्रिगेड महाराष्ट्र राज्याची मी संस्थापिका आहे आणि ही संस्थापिका आज या भाऊनी जे आंदोलन केलंय त्यासाठी आमचे सोनवणे दादा सुद्धा शहापूरवरून आलेत, नाशिकवरून आलेत. मी ऐकल्यावरती मला समाधान वाटलं की खरोखर ही संघटना लोकांच्या जनहितासाठी आहे आणि ह्या लोकांनी त्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं आणि इथल्या स्थानिक तहसीलदारांनी हा योग्य विचार करून यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, नाही तर इथून भव्य दिव्य असं अमरण उपोषण इथे स्वीकारलं जाणार जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर. याची दखल स्थानिक तहसीलदारांनी विचार करून घ्यावी की आम्ही अमरण उपोषण करावं का आम्हाला आमचा न्याय मिळेल, याचा विचार त्यांनी करावा. ओके.
लय, ताल आणि सूर याच्या माध्यमातून अगदी मरेपर्यंत जनरंजन करणारे आमचे कलावंत मंडळी, परंतु खऱ्या अर्थी कोणत्याही प्रसंगामध्ये त्या मंगलसुरांच्या माध्यमातून लोकरंजन करत असताना आमचा कलावंत मात्र उपाशी मिळाला. बोगस कलावंत याच्यामध्ये घुसले. तेव्हा शासनाला माझी विनंती आहे, जशी हत्याराला धार लावताना तिला कांसेवर घासलं जातं ना, तसं कलावंतांना घासून आणि पारखून घ्यावं आणि योग्य त्या कलावंतांना न्याय दिलाच पाहिजे साहेब. कारण शेवटी शेवटी अनेक महान कलावंत होऊन गेले, त्यांची सुरुवात चांगली असते, मध्य चांगला असतो, पण शेवट चांगला असत नाही. तेव्हा माझी नम्रतेने विनंती आहे, हे कलावंत म्हणजे समाजाचा एक आत्मा आहेत. कला, साहित्य, शास्त्र, संगीत हे जिवंत ठेवण्याचं काम आमचे लोक कलावंत करत असतात. तेव्हा कृपया विनंती आहे का या कलावंतांना योग्य त्या पद्धतीनं तुम्ही म्हणजे योग्य तो न्याय द्यावा, अशी सर्व कलावंतांच्या वतीनं मी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद.